हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. आपला आज संडे स्पेशल बेत असणार आहे. तर आपल्या किचनमध्ये आज आपण रेसिपी बघणार आहे. रेसिपी अशी आहे, रेसिपीचं नाव आहे मटन थाळी, म्हणजेच मटनचं कालवण. मटणाचं कालवण आपण आज बघणार आहे कसं करायचं किंवा माझी पद्धतीने मी कशी करते. साधी सोपी पद्धत आहे. काही गरम मसाले किंवा दुसरे मसाले काही ॲड करत नाही. तर इथं बघू शकताय मटण शिजायला घातलेलं आहे. कांदा, टॅमॅटो, हळद, मीठ घालून स्वच्छ धुवून चार शिट्या करून घ्यायच्या. तोपर्यंत इथं मसाला काढून घेतला आहे. खोबरं, कांदा, लसूण, अद्रक आणि दोन तीन हिरव्या मिरच्या हे छान असं भाजून घ्यायचं तेलामध्ये आणि हळद आणि कोथिंबीर टाकून मस्त असं बारीक मसाला वाटून घ्यायचा. आणि इथं बघू शकताय मसाला भाजून घेतलेला आहे. आणि इथं आता मी मसाला मस्त असं वाटून घेते. तर इथं चिकन पण शिजून झालेलं आहे मस्त असं. तर आपण इथं बघायचं आहे चिकन शिजलं आहे की नाही, कारण काय काय वेळेस काय होतं चार शिट्ट्या देऊन पण चिकन शिजत नाही. आपल्या कुकरमध्ये किती शिट्ट्या लागतात ते बघायचं. तर माझ्या कुकरमध्ये चार शिट्ट्या लागतात. तर चार शिट्ट्या झाल्याबरोबर चिकन सॉरी मटण शिजतं. आणि इथं लाल तिखट मसाला घातलेला आहे मी चवीप्रमाणे. आणि इथं वाटलेला मसाला मस्त असं तेलामध्ये टाकून मस्त असं परतून घ्यायचं. आणि मटणाच्या कालवणात तेल थोडंसं कमीच घालायचं, कारण मटणाला तेल सुटतं, जास्त तेल सुटतं. त्याच्यामुळे जर आपण अगोदरच तेल घातलं तर शक्यता असते तेलकट जास्त होण्याची. आणि जर तुम्हाला तरी जास्त पाहिजे असेल, तेल आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, जसं की माझ्याप्रमाणे. तर आम्हाला पण घरामध्ये अशी तरी वगैरे जास्त आवडते, तर मी थोडंसं जास्तच घालते. पण मी तुमच्या तुम्हाला कसं आवडेल ते सांगितलेलं आहे. तर इथं मटण बघा मस्त असं शिजून झालेलं आहे. आणि मी मटणाचा आणि भात पण केला होता, तर ते पण तुम्हाला पुढं दाखवते. म्हणजे शेअर नाही केला की कसा केला काय, पण आणि पाण्याचं असतं जे मटणाचं, त्याचा मी भात केला होता थोडासा. आणि इथं बघा भात होतोय. आणि इथं पण दुसरा भात घातलेला आहे. मटण शिजलं त्याच कुकरमध्ये. इथं मस्त असं तेल सुटेपर्यंत मसाला परतून झालेला आहे. मस्त असं शिजलेलं मटण आणि त्याचा रस्सा असतो तो घालून घ्यायचा आहे. आणि इथं तुम्ही गरम पाणी पण घालू शकता, पण इथं ना गॅस खालीच नव्हता, त्याच्यामुळं मला थोडंसं पाणी ॲड करायचं होतं. तर मी ना त्याच वाटीमध्ये थोडंसं थंड पाणी घातलं आणि घातलं नाही तर मी मटण चिकनच्या कालवणं जास्त करून आहे ना गरम पाणीच ॲड करते वरतून. आणि इथे बघू शकता मस्त अशी भरपूर सारी अशी कोथिंबीर वरतून अशी टाकायची. खूप छान असा कलर येतो, फ्लेवर तर येत नाही. जर तुम्हाला फ्लेवर पाहिजे असेल तर तुम्ही तेलामध्येच टाका कोथिंबीर, छान फ्लेवर येतो. पण मी वरतून टाकलेली आहे. मस्त अशी तरी आलेली आहे, मस्त असं कालवण झालं होतं. नक्की ट्राय करा ह्या प्रकारे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. असे रेसिपी बघायला आवडतील का तुम्हाला, मला नक्की सांगा. इथं मस्त असं ताटात वाढून घेतलेलं आहे बघा. सर्वजण जेवले, एकटीच राहिली होते. तर इथं मस्त असं ताटामध्ये कालवण घेतलेलं आहे. इथं आणि भात केलेला आहे, या मटणाचा आणि भात. आणि झाला खूप छान होता, असं दिसत नव्हतं एवढं टेस्टी, पण खा खाल्ल्यावर खूप छान झाला होता. बाजरीची भाकर, एक चपाती आणि कांदा.